सगळ्यांना दुबईला यायचंय, सगळ्यांना यायचंय. सगळ्यांना असं वाटतं बसल्या बसल्या की मी उडत उडत दुबईला जाऊ. परंतु दुबईला यायच्या अगोदर ना तुम्हाला काय काय करावं लागतं ना इकडे, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगतो. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. नुसतंच उठलं आणि दुबईला पळत सुटलं असं नसतं. राम राम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओला पूर्ण बघा. जर आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही हा व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकला बघत असेल ना तर कृपया करून यूट्यूब चॅनलवरती हा व्हिडिओ बघा. यूट्यूबवरती मोठा व्हिडिओ अपलोड होतोय आणि इंस्टाग्रामला फक्त तीन मिनिटाचा व्हिडिओ अपलोड होतोय. यूट्यूब चॅनलवरती आपले तीनशेहून जास्त व्हिडिओ मी अपलोड केलेत दुबई कामाबद्दल, दुबई लाईफबद्दल, दुबईला काम कसं मिळतं, भरपूर मी व्हिडिओ बनवलेत. दुबईला यायच्या अगोदर तुम्हाला दुबईला यायच्या अगोदर तुम्हाला सकाळची सवय लावा लागेल उठायची. कारण की आपल्याकडं ना नऊ दहा वाजता दिवस निघतो ना, इकडं असं नाही आहे. इकडे पाच वाजता साडेचार वाजता दिवस निघतो. जसे पाठीमागं ते लोक काम करतात ना, ते सकाळी चारला उठले असतील आणि साडेचार पाच वाजता ते त्यांचं काम सुरू आहे. आणि पाचपासनं तर संध्याकाळी सात आठ वाजता त्यांना घरी त्यांच्या रूमवरती जाण्यासाठी, तिथून पुढं त्यांना जेवण बनवायचं आहे. आपल्यासारखं नाही की ताट जेवलं आणि ताट दिलं ढकलून, इकडं असं होत नाही आहे. जेव्हा तुम्ही मला बोलतात ना की दादा आम्हाला पण दुबईला यायचं आहे, आम्हाला पण काम करायचं आहे, अरे वा चांगली गोष्ट आहे, तुम्ही या, स्वागत आहे तुमचं. परंतु यायच्या अगोदर ना तुम्ही हे सगळं शिकून या. मी तुम्हाला मी जे सांगतो ना ते तुम्ही शिकून या. तिकडं भारतामधनं शिकून आलेत ना तर तुम्हाला म्हणजे जास्त इकडं हार्ड वाटणार नाही राहायचं. जर तुम्ही परिवारावाले असेल, जर तुम्हाला असं वाटतं की माझे बायको मुलं आई वडील सोडून मी राहू शकत नाही, तर तुम्ही काय करा, आठ दहा दिवसासाठी कुठे दुसऱ्या दुसऱ्या गावामध्ये जाऊन काम करा. म्हणजे तुम्हाला सवय होईल, थोडी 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 सवय होईल. जर तुम्हाला स्वयंपाक वगैरे येत नसेल ना तर आजपासूनच व्हिडिओ बघितला ना तर आजपासूनच तुम्ही घरामध्ये स्वयंपाक करा. सकाळी पाचला उठायचं शिका. रोज सकाळी पाचला उठायचं, पाच वाजता उठायचं शिका, लोकांचं ऐकायचं शिका. म्हणजे नाही का आपण आपल्याकडे कसं असतं माहिती का, कोणाला बोललं रे काय बोललं असं इकडे चालत नाहीये. इकडे म्हणजे रूल्स है ना, शासन इकडे खूप कडक आहे. इकडे तुम्हाला नाही का रिस्पेक्ट देऊन कोणाला बोलावं लागतं. इथं कोणाला शिव्या गाळ्या शिव्या वगैरे देता येत नाही, इथे मारहाण करता येत नाही, इथे कोणालाच कोणाला असं खाली पाडून बोलता येत नाही. सगळे रिस्पेक्टनं बोलतात. तर ते तुम्हाला पहिले शिकवावं लागेल. जर तुमच्या तोंडामध्ये शिव्या वगैरे असेल ना तर ते तोंड बंद करा. आणि इकडे कसं ना फक्त जी सर ओके सर हो जाएगा, बस एवढंच तुम्हाला शिकायचंय. स्वभाव चांगला ठेवा, शांत होऊन ठेवा. कारण की तुम्हाला बाहेरच्या देशात कामाला यायचं ना तर तुम्हाला भरपूर स्वतःला चेंज करावं लागेल. असंच उठलं आणि दुबईला आला असं नसतं. याच्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावं लागेल. आपल्या भारतामध्येच हार्ड काम करायचं शिका. हार्ड काम, हार्डवर्क असतो ना, म्हणजे जर टेक्निशियन असेल कुठले कुठले काय असेल तर तुम्हाला बारा बारा तेरा तेरा चौदा चौदा तास तुम्हाला इथे काम करावं लागेल. तर एवढी तुमच्या तुमच्यामध्ये कॅपॅसिटी पाहिजे की तुम्ही बारा बारा तास चौ चौदा चौदा तास तुम्ही काम करू शकता. आणि पैसे उडवायचे नाही, पैसे सांभाळायचं शिका. कारण की दुबईला जर तुम्ही आलात ना, जर तुम्हाला पगार जर चांगली भेटली ना तर तुम्ही तुम्हाला काय वाटेल, मला भारताची आता ऐंशी नव्वद हजार रुपये पगार आहे, मला साठ हजार पगार आहे. तर आपण काय ना, काही लोक ना त्या नशामध्येच ना काही लोकांना त्याच्यामध्येच जास्त पैसे उडवतात, म्हणजे जास्त कपडे घेणं, हे घेणं, उगाच शौक वगैरे करणं, मित्राला फोनपेला पाठव, याला पैसे पाठव, असं अजिबात करायचं नाही आहे ते. कारण की ते आपण ना खूप मेहनतीने इथं खूप पैसा मिळतो, असाच पैसा मिळत नाही आहे ते. इथं खूप मेहनत करावं लागते, सगळं सगळ्यांना सोडून इथे एकट्याला राहावं लागतं, एकट्याला काम करावं लागतं. ते सांगितलं ना तुम्ही तेवढं करा आणि मग तुम्हाला स्वतःला जावं वाटेल ना की हां आणि मी तिथे एक वर्ष दोन वर्ष घर सोडून राहू शकतो, मी तिथे स्वतः सक-, मी सकाळी उठू शकतो, मी हात-, हातानं जेवण बनवू शकतो, मी हातानं कपडे धुवू शकतो. सगळं जर तुम्हाला समजलं की हा आता मी हे करू शकतो. काही मुलं आहेत ना, काही काही माणसं असेच येतात, म्हणजे दुबईला यायचं म्हणून आपले आले, त्यांना इथं आल्यावरती जेवण वगैरे बनवता येत नाही, त्यांना कामाला जायचा जिवार, आळशी आळसपणा येतो, त्यांना असं वाटतं की अरे मी चौदा तास काम केलं आता उद्या सुट्टी मारेल, उद्या जाणार नाही. इकडे असं चालत नाही, कारण की कंपनी तुम्हाला खूप पैसे खर्च करून इकडे घेऊन येते. कंपनी तुमच्यावरती जवळपास दीड दोन लाख रुपये तुमच्यावरती खर्च करते, तुम्हाला राहण्याची सुविधा, तुम्हाला गाडीची सुविधा सगळी कंपनी देते. आणि जर तुम्ही कंपनी समजा कामाला जात नसेल तर मग कंपनीचं याच्यामध्ये, अ, नुकसान असतं. मग कंपनी सहा महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला कम-, कामावरनं काढू शकते. कंपनी तुम्हाला सगळं पुरवते, सगळी फॅसिलिटी तुम्हाला कंपनी देते, मेडिकलची फॅसिलिटी, गाडी, तुम्हाला राहण्याची सुविधा, तुम्हाला रूममध्ये ए सी, तुम्हाला पाणी वगैरे सगळं कंपनी देते. काही कंपन्या जेवण पण देतात, परंतु मी भरपूर व्हिडिओमध्ये सांगतो की कंपनीचं जेवण चांगलं नसतं, म्हणून आम्ही हातानं जेवण बनवून खातो आणि हॉटेलमध्ये जेवायला आपल्याला परवडत नाही. म्हणजे हे जे व्हिडिओमध्ये जे तुम्हाला सांगितलं ना मी, हे सगळं जेव्हा मला दुबईला यायचं होतं ना तेव्हा मी हे केलं. तेव्हाच मी, अ, मुंबईवरनं रत्नागिरीला कामाला जायचो, कधी लांब लांब, कधी नागपूरला कामाला जायचो. म्हणजे मग मला सवय झाली, परिवारापासून लांब राहायची सवय झाली. म्हणजे मी राहू शकतो समजा एक वर्ष बारा महिने, एक वर्ष अठरा महिने मी राहू शकतो परिवार सोडून. आणि मग ही सगळी सवय लागल्यावरती ना मग दुबईला आलं ना म्हणजे कसं ना, म्हणजे कठीण काही वाटत नाही आहे ना. आता तिथल्या तुम्ही डायरेक्टच कधीच घर सोडलं नाही आणि डायरेक्टच जर दुबईला आलात ना मग तुम्हाला इकडे करमणार नाही आहे, दोन तीन महिने नाही करमणार. नंतर दोन तीन महिन्याच्या नंतर ना असा वेळ जाईल ना फटाफट, तुम्हाला कळणार पण नाही की तुम्हाला एक वर्ष कधी झालं म्हणून. तर आपले व्हिडिओ असेच असतात, मी असंच तुम्हाला माहिती सांगत असतोय, ते पण आपल्या मराठी भाषेमध्ये. जर तुम्हाला व्हिडिओ माझा जर आवडत असेल ना भावना, तर कृपया करून यार चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही इंस्टाग्राम फेसबुकला माझा व्हिडिओ बघत असेल तर फॉलो नक्की करा. बाकी तुम्हाला काही प्रश्न असेल तुमचे तर कमेंटमध्ये मला नक्की विचारा. तर भावांनो या व्हिडिओमध्ये एवढंच होतं, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.